नमस्कार, मी Pratibha Khabale, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत लाल घेवड्याची सुकी भाजी. तर ती कशी करायची ते आता आपण पाहूया. ही मी लाल घेवड्याची भाजी घेतलेली आहे. भाजी खूप छान लागते केल्यानंतर. तर आता आपण ती निवडून घेऊया. तर हा देठ काढून घ्यायचा आहे, खालचा भाग पण असा काढायचा, असं थोडं खोलून घ्यायचं म्हणजे आतले किडे वगैरे असेल तर काढून टाकू शकतो. त्यानंतर असं काढायचं. ह्या शिरा काढून टाकायच्या, नाहीतर खाताना कचकच लागते. अशा पद्धतीने आपण सर्व भाजी खोडून घ्यायची.
ही भाजी मी सर्व खोडून घेतलेली आहे. ती आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि नंतर आपण फोडणी द्यायची आहे.
घेवड्याची भाजी बनवण्यासाठी आपण घेवडा घेतला आहे लाल कलरचा, तो धुवून स्वच्छ पाण्याने घेतलेला आहे. हळद आहे, लसूण, मीठ, तेल, मोहरी, जिरे आणि घरगुती लाल तिखट घेतलेलं आहे. तर आता आपण फोडणी देऊया. मी आता गॅस चालू करते. आपली कढई तापलेली आहे, तर मी त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी द्यायची आपल्याला. मोहरी, जिरे व्यवस्थित हलवून घ्यायचे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे घेवडा टाकून घ्यायचा. तेलात व्यवस्थित परतवायचं आहे. घेवड्याची भाजी तेलात परतल्यामुळे अतिशय सुंदर चव लागते. त्यानंतर आपण हळद टाकून घ्यायचे. त्यानंतर चवीनुसार लाल तिखट, हे मीठ टाकायचं आपण. परतवून घ्यायचं व्यवस्थित असं. तेलामध्ये भाजी आणि सर्व मसाले व्यवस्थित भाजून घ्यायला पाहिजे. त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेते. शिजण्यापुरतंच पाणी आपल्याला घ्यायचं.
त्याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आपल्याला. पाच मिनिटात आपण बघूया भाजी. अजून थोडा वेळ शिजू देऊया. त्याच्यावर मी झाकण ठेवते. प्लेट खोलून बघूया आपण. अजून थोडीशी कच्ची आहे, थोडं पाणी ॲड करते आणि अजून पाच मिनिटे शिजू द्या. भाजी आपली पूर्ण शिजलेली आहे. त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकते आता. मगाशी राहून गेलं दाखवायचं, आता शेंगदाण्याचं कूट टाकते. पूर्ण एकजीव करायचं.
आता आपली भाजी तयार आहे. आता मी हे बाउलमध्ये काढून घेते. तर आपली ही भाजी तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.